नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते सर्वांना.
ग्रँड मास्टर मंजुळा मोरे ब्रह्मांडीय ऊर्जा या दिव्य ऊर्जेसोबतचा प्रवास आपल्यासोबत शेअर करत आहेत. बोला मंजुळा ताई, तुमचा परिचय द्या.
आत्मा नमस्ते सर्वांना. माझं नाव मंजुळा मोरे, मी संभाजीनगर मधून आहे आणि माझ्या ह्या ऊर्जेसोबत, ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जोडायचा प्रवास हा म्हणजे युट्यूबवर मी सहज विद्यार्थ्यांचे ऍक्टिव्हिटी शोधत होते, तर ते विद्यार्थ्यांचं हे व्हिडिओ बघत बघत मी हा व्हिडिओ माझ्या समोर आला, जो मॅडमनी विद्यार्थ्यांसाठी सेशन घेतलेलं होतं, त्याचे काही अनुभव होते आणि तो व्हिडिओ मी बघितला, परत सेव्ह करून ठेवला, दुसऱ्या दिवशी परत बघितला, दोन दिवस मी तो व्हिडिओ सारखा बघितला आणि मग मला कुठेतरी वाटलं की आपण यांना फोन करून बघू नेमकं काय आहे. मला रेकी म्हणजे काही माहित नव्हतं आणि मी याच्या आधी बघितलेलंही नव्हतं, म्हणजे त्याच्याशी माझा काही संबंधच नाही, असं कुठून मी ऐकलेलं पण नव्हतं. पण ते मॅडमला फोन केला आणि मॅडमशी बोलणं झालं माझं. मॅडम रविवारचं फ्री सेशन आहे आणि ते विद्यार्थ्यांसाठीच आहे, तर तुम्ही जॉईन होऊन जा. मग मी मॅडमनी लिंक पाठवली, त्याच्यावर जॉईन होऊन गेले. रविवारचं सेशन केलं आणि मला ते काहीतरी वेगळं आहे बाबा असं जाणवलं की आपण करायला काही हरकत नाही, पण मुलांसाठी न करता मी स्वतःच जॉईन झाले. म्हणजे त्यांना बसवायचं होतं पण मी स्वतः जॉईन झाले की आपण आधी करून तर बघू काय, म्हणजे माहित नसल्यामुळे मला त्याचा काही असा अनुभव नव्हता, म्हणून मी ते फर्स्ट डिग्रीला ऍडमिशन घेतलं. हळूहळू फर्स्ट डिग्री करताना आहे ना, मीच स्वतः इतकी शांत म्हणजे मेडिटेशन केल्यानंतर स्वतःलाच खूप शांत वाटायला लागलं. असं काहीतरी वेगळं आहे बाबा. मेडिटेशन आपण ऐकत होतो आणि करतही होतो, पण एवढं डीप मध्ये मेडिटेशनची मला काही माहिती नव्हती. पण करायचं म्हणून करायचं, डोळे लावायचे किंवा श्वासावर लक्ष द्यायचं, असं मी केलेलं होतं. ते मेडिटेशनचा आनंदच एक वेगळा मला अनुभवायला आला. तसंच मग चला पुढे जाऊ, मग सेकंड डिग्री ला मी ऍडमिशन घेतलं. सेकंड डिग्री करताना म्हणजे असं प्रोटोकॉल वगैरे नाही, पण दररोजच्या क्लासमध्ये तुमच्यासोबत जे मेडिटेशन सेशन करायची ना, बस त्याच्यामध्येच मला खूप छान वाटायचं आणि माझी स्वतःची चिडचिड कमी झाली म्हणजे त्या क्लासमध्येच. असं मी वेगळं काहीच केलं नाही.
जे फर्स्ट डिग्रीचे मेडिटेशन पण मी जेमतेमच केले आणि सेकंड डिग्रीचे पण <laughs> माझे काठावरच होते ज्यावेळेस शक्तिपात द्यायची वेळ आली.
सांगत आहेत मी जेमतेम केले.
<laughs> नाही, खरंच म्हणजे जे आहे ते. आणि कसं कधी व्हायचे कधी नाही व्हायचे, जॉईंट फॅमिली, कधी घरामध्ये खूप गोंधळ असायचा, कधी सेशन मध्ये मग मला ते बंद करून टाकावं लागायचं मध्ये. तर बऱ्याचशा गोष्टी माझ्या राहिल्या आहे करायच्या, त्या मी करेलच, पुढे जॉईन करणारच आहे परत. तरी पण मला आहे ना खूप, आणि मुलांमध्ये म्हणायचं तर मी करत होते पण त्यांच्यामध्येच खूप मला हे वाटलं, त्यांची चिडचिड कमी झाली. भले मी त्यांना काहीच प्रोटोकॉल एकही त्यांच्यावर केला नाही, मी स्वतः अनुभव घेत होते. मला ते वेगळं काहीतरी वाटत होतं, स्वतः अनुभव घेत होते. आणि असं करताना जे दोन वर्षापासून म्हणजे माझं पोट खूप दुखायचं आधी. मी खूप आयुर्वेदिक ट्रीटमेंट वगैरे घेतल्या, मला ऑपरेशन सांगितलेलं होतं गर्भपिशवीचं गर्भपिशवीचं, पण मग पिरियड थांबून गेले तरी पण माझं पोट दुखायचं आणि सारखी माझी ट्रीटमेंट चालू राहायची. मी ऑपरेशन नाही केलं, कारण ऑपरेशन केलं की मुलांचं कोणी करायचं, म्हणजे खूप असं असतं आपले घरचे प्रॉब्लेम, तर ते केलेलं नव्हतं. पण ह्या मेडिटेशननी काय झालं की दोन वर्षानंतर माझे पिरियड आले, जे पोटामध्ये घाण साचलेली होती ती निघून गेली. तेव्हा मला असं वाटलं हे काय हे व्हायचं, आपण डॉक्टरांकडे जाऊ. पण मग आता पिरियड आले तर मी चार दिवस काहीच केलं नाही. नंतर मग तुमच्याशी बोलल्यानंतर मी डॉक्टरांकडे जाऊन आले, तर माझ्या पोटावरची पूर्ण सूज पण गेलेली होती आणि जे पोटामधलं जे होतं ते सगळं निघून गेलं. जे गाठीसारखं मला सारखं टोचायचं, दुखायचं ते पूर्ण. आणि त्याच्यानंतर आता तीन महिने झाले, त्याच्यानंतर माझं पोट थोडंही दुखलं नाही आणि असा कुठलाच त्रास झाला नाही. म्हणजे जे पोटामध्ये आधी जो जाणवायचा मला, दुखायचं चांगलं पोट माझं, मी कधी कधी झोपून राहायची, काम पण व्हायचं नाही माझ्याकडनं. आणि तो माझा सगळ्यात महत्वाचा आणि मोठा अनुभव जो सेकंड डिग्री आणि थर्ड डिग्री मध्ये मी स्वतःसाठी घेतला आणि माझा राग कमी झाला.
बरोबर. मला हो, राग कमी झाल्यापासून आपण दोन मिनिट थांबूया.
मुळात म्हणजे
तुम्ही मला फोन सुद्धा केला होता, खूप घाबरल्या होत्या मॅडम, अचानक असं आहे आहे ना.
हो.
आणि आपण बोललो होतो की होऊ द्या, होते आहे, थोडीशी वाट बघूया, पण डॉक्टरलाही दाखवूया.
हा.
हो, तर दाखवलं मी.
हां.
अ, ते म्हणे सोनोग्राफी करायची काही गरज नाही, पोटातलं ते पूर्ण हे गेलं, त्यांनी चेक वगैरे केलं.
हां.
अ, म्हणजे लेडीज डॉक्टर आमच्या ज्यांच्याकडे माझी नेहमी ट्रीटमेंट राहायची त्यांनी, तर अजिबात घाबरू नका म्हणे, छान झालं ते, अ, निघून गेलं म्हणे, घाबरू नका.
हां. हां.
पण मी त्यांना काही सांगितलं नाही की मी ते मेडिटेशन करते असं काही केलं म्हणून, पण मी दाखवून आले त्यांना.
हं, हं. <chuckles> किती धन्यवाद मानायचे युनिव्हर्सचे, किती धन्यवाद मानायचे.
तर ते म्हणे अजिबात घाबरायची. हो, खूप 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 म्हणजे. आणि अ, दुसरं म्हणजे अ, माझं थायरॉइडनी मला एवढं सुद्धा स्पष्ट बोलता येत नव्हतं. थायरॉइडची माझ्या गोळ्या चालू अ, होत्या, म्हणजे आहे अजून, पण मी आता चेक करून आले तर माझं अ, कमी झाली आहे. दीडशे पावरची गोळी होती, अ, ती आता अठ्ठ्याऐंशी वर, अ, अठ्ठ्याऐंशीची गोळी डॉक्टरांनी दिली आहे. मी अ, मागच्याच महिन्यात चेक केलंय. आणि विशेष म्हणजे मला बोलताना आता असं घाबरल्यासारखं वाटत नाही. खूप घाम यायचा, तो बंद झाला. घाम पण यायचा मला, थकल्यासारखं वाटायचं. अ, तर म्हणजे एक एनर्जी माझ्यामध्ये आली आहे. ग्रँड मास्टरला आल्यावर तर खूपच छान म्हणजे हे झालं. त्याच्या मी असे प्रत्यक्षरीती कुठलेच प्रोटोकॉल केले नाही, पण स्वतःवर माझा खूप, स्वतःसाठी खूप बदल झाला आहे. आणि ग्रँड मास्टरचा याच्यामध्ये मला अ, जे आपण अ, याचे व्हर्च्यूच हे केलं, अ, माफ करा, आई वडिलांसाठी मेडिटेशन, ह्या सगळ्या गोष्टी ज्या केल्या, अ, तर ते खूप वेगळा आनंद, वेगळं काहीतरी, अ, म्हणजे एक आध्यात्मिक अ, दृष्ट्या जे आजपर्यंत आपण व्रत वैकल्य सगळं करून जो अनुभव येत नव्हता तो अनुभव मला आल्यासारखा वाटतो, म्हणजे अनुभवलाय मी की आपण एवढं म्हणजे देवाचं करतो आणि क- करतच राहतो, ते करणं गरजेचं आहे, आपले ते सगळे संस्कार आहे. पण अ, एक आपण म्हणतो ना की मी एवढं करते, मला काही जाणवत नाही, मग त्यांनी सांगितलं आपण पुढं करतोय, पुढं चाललोय, पण अ, ते देवाचीच काही इच्छा असेल किंवा युनिव्हर्सची की मला ह्या ऊर्जेसोबत त्यांनी अ, जोडलं. आणि खरंच मी अ, स्वतःला पण खूप thank you म्हणते आणि तुम्हाला पण आणि आपल्या पूर्ण परिवाराला पण, कारण खूप छान आपलं म्हणजे ग्रँड मास्टरचं पण खूप छान, सगळ्यांनी एकही क्लास असा नाही की अ, तो असं म्हणता येत नाही की तो अ, हे नाहीये, प्रत्येक गोष्ट एक वेगळे अनुभव देऊन जाते, एवढं मला म्हणायचंय.
आई वडिलांसोबतचं जे काही तक्रार आणि जे काही नातं होतं ते परिपूर्ण झालं.
हो, ते आणि आपण इतरांना पण माफ करतो.
हं.
ते पण जे मनावरचं ओझं, तसं असं म्हणता नाही येणार की आपण कुणाला स्वतःहून दुखवतो, कळत न कळत समोरचा म्हणा आपल्याकडून दुखवल्या जातो आणि आपणही स्वतः बऱ्याच वेळेस दुखवल्या जातो, तर आपण स्वतःला माफ करतो ना, ते जास्त आवडलं मला.
हं. खूप सुंदर, खूप सुंदर. असं खास काय आहे जे ग्रँडमास्टर मधून मिळालं एका शब्दात?
एका शब्दात आध्यात्मिक लेवलचा आनंद जो मी म्हणजे अनुभवतीये आणि मला त्याच्यामध्ये खूप आनंद मिळतोय.
खूप सुंदर,
ज्यावेळेस मी सकाळी तुमच्या आपल्या पूर्ण ग्रुप सोबत मेडिटेशन करते ना, तेव्हा खूप छान फील होतं. जे एकटा बसून मेडिटेशन केलं तेव्हा नाही एवढं जाणवत, पण ग्रुप सोबत मेडिटेशन केलं ना की तेव्हा म्हणजे फील होतं ते, आणि दिवसभर ती ऊर्जा, असं आनंद राहतो, आतला आनंद राहतो.
खूप छान, खूप सुंदर. तो आतला अनु आनंद अनुभवण्यासाठीच तर ही सगळी काय म्हणूया, ही सगळी खटाटोप, हो की नाही? <laughs>
हो हो.
खूप छान, खूप छान.
आणि खूप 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 धन्यवाद मॅडम तुमचे पण, अं, की अं, जे प्रत्येक गोष्ट तुम्ही अशी फोडून सांगितली आहे. सुरुवातीला ते डोक्यावरून जात होतं, कारण तशा गोष्टी ऐकायच्या सवय नव्हत्या, पण हळूहळू हे सगळं कळत गेलं. फर्स्ट डिग्री, सेकंड डिग्रीला, जेव्हा ह्या थर्ड डिग्रीला, आणि त्याच्यानंतर ग्रँड मास्टरचा आनंद खूप वेगळा आहे. आणि मी एक सांगेल, जे पण कोणी हा व्हिडिओ बघेल त्यांना की खरंच हे करणं किती गरजेचं आहे आणि आपल्या स्वतःसाठी, भलेही तुम्ही कोणासाठी करा नका करू, पण स्वतःसाठी एक आध्यात्मिक लेवलचा आनंद आणि स्वतः आपल्या परिवाराचं जे आपण संरक्षण कवच म्हणू त्याला, आपल्याला बनता येतं. जसं आपण एक सुगरण किंवा एक चांगली गृहिणी असतो, तसं संरक्षण कवच पण आपण आपल्या परिवाराचं बनवू शकतो, असं मला वाटतं.
खरं आहे. खूप छान, खूप छान. मंजुळाताई, तुम्हाला दोन दिव्यांग मुलं आहेत, बरोबर?
हो.
हं. तर त्यांच्यासोबत वावरत असताना अगोदर जी आतमध्ये चिंता, भीती, काही अनेक सगळ्या गोष्टी होत्या, आईचं हृदय ते, तर आता त्या मंजुळामध्ये आणि आताच्या मंजुळामध्ये आई म्हणून काय बदल झालाय?
हो. अं, त्याच्यामध्ये आई म्हणून मी आता ठामपणे सांगू शकते, मी भीतीमुक्त झाले, चिंतामुक्त झाले. पहिले मुलांना बाहेर पाठवायचं की मला तो साधा रोड क्रॉस करूनही त्याला समोरच्या दुकानात पाठवायचं असलं तरी मला टेन्शन असायचं. मी त्याला म्हणायचे, बाळा तू घरात बस, मीच जाऊन यायची.
म्हणजे पाठवायची नाही की नको बाबा, कारण एक दोन वेळेस तो असंच पाठवलं तर पडलेला, खूप लागलेलं. तर तेव्हापासून मला खूप धाक पडलेला होता. शाळेमध्ये पण मुलांनी खूप मारलं होतं. तर मी इंटरव्हेलमध्ये सुद्धा त्यांच्या मधल्या सुट्टीत सुद्धा मी शाळेत जाऊन उभी असायची. तर ती चिंता आता झाले तीन महिने, अ, तो दररोज व्हॅननी जातोय येतोय आणि विशेष म्हणजे मी अजिबात त्याची चिंता करत नाही. त्यांनी डब्बा खाल्ला नाही खाल्ला, त्याला तिथं ते शिकवताय ते जमतंय की नाही जमतंय, ह्या गोष्टीची चिंता करत नाही. पण तो तिथून आला की त्याचं सुरू होऊन जातं, मम्मी आज हे केलं, मम्मी आज ते केलं. त्याच्यातच म्हणजे एक वेगळं हे वाटतं आणि स्वतःला मी शांत करते की नाही, मला त्याचा विचार करायचा नाही, तो जे करतोय ते चांगलं करतोय आणि तो त्याच्यात पुढे जाणार आहे. एक काय म्हणू आपण हिंमत. एक आईचं हृदय कसं असतं की जरसं काही झालं की पूर्ण लक्ष तिकडे, पाय जरी वाजला की आपलं लक्ष तिकडे असतं की काय करत असेल बाबा. तर भीतीमुक्त झाले मी, चिंतामुक्त.
येस. त्याऐवजी आपण त्याला ब्लेसिंग, आशीर्वाद देत राहतो.
हो, मी ब्लेसिंग आशीर्वादानेच त्यांना म्हणजे ऊर्जा पुरवती दोघांना पण. आणि त्याचा रिझल्ट म्हणजे मुलीचा हायपरपणा पण कमी झालाय, घरात छान राहतीये. आणि तो तो तर आता ह्या झाले जवळपास त्यालाही पाच महिने झाले, त्याचं व्यावसायिक ट्रेनिंग चालू झालंय. नाही तर पहिले त्याला व्यावसायिक वर्गाला मी टाकलं होतं, तर चार वर्ष मी सुद्धा त्या शाळेवर जॉईन झाले होते. मॅडमला सांगितलं होतं, म्हटलं मॅडम मला पगार नका देऊ, पण मला मुलांसोबत इथे यायचंय, मला मुलांना शिकवायचंय. मी स्वतः तिथे ट्रेनिंग घेतली, पालक जे टीचर ट्रेनिंग असते ते स्वतः घेतली आणि तिथं म्हणजे बिना पगाराची जॉईन झाले. मी त्यांच्याकडून एक रुपयाची आशा केली नाही. पण कशामुळे ती मला भीती होती, चिंता होती की माझ्या डोळ्यासमोर माझे लेकरं राहतील, काय करताय काय नाही, वाईट संगतीला जातील की म्हणजे असं नाही एक की. आणि ह्या मुलांना कसं थोडस हे दाखवलं की हे तिकडे वळतात, ते म्हणजे आता मी लांबून त्यांना सुरक्षा कवच देऊ शकते.
बरोबर. आता तुम्ही एक आई म्हणून कुठं कुठं पुरणार आहे, त्याला त्याला त्याचं जग निर्माण करता आलं पाहिजे.
हा
आणि जोपर्यंत तुम्ही असेच त्याच्या आजूबाजूला असा तेव्हा तोपर्यंत तो आहे ना त्याच पंखाखाली राहायचा. आता तो स्वतःला पुन्हा एक निर्माण करतो आहे, त्याचं वेगळं जग निर्माण करतो आहे.
हा, हळूहळू ते हळूहळू त्याच्यामध्ये अ, ती हिंमत येतीये.
बरोबर.
नाही तर तो आजही म्हणतो, मम्मी तू जॉईन कर ना, मम्मी तू जॉईन कर. जिथं तो लागलाय तिथं अ, तिथं जाणे शक्य नाहीये. अ, तो आता एम जी एम मध्ये अ, त्याचं ते ट्रेनिंग चालू आहे.
हं.
त्यांनी अ, म्हणजे दोनच मुलांना तिथं सिलेक्ट केलंय दिव्यांग.
त्यामधला तुमचा एक मुलगा आहे.
आणि त्याच्या हो. आणि अ, मी लगेच तुम्हाला सांगितलं होतं की अ, असं असं झालंय म्हणून.
हं.
म्हणजे मी कल्पनाही नव्हती केली, पण माझे प्रयत्न चालू राहायचे, कोणाला विचार, इकडे फॉर्म भर, तिकडे फॉर्म भर असं. आणि अ, पण मी आता तो चोवीस वर्षाचा झाला, पण अ, एक सुरक्षा कवच म्हणून मी त्यांच्या दोघांच्या भोवती असते, असायची. पण आता तो एकटा जातोय, एकटा येतोय आणि जे करेल ते चांगलंच होईल, हा आत्मविश्वास आलाय.
चांगलं. बरोबर. आणि बघा, तुम्ही त्याला सोडलं तर तो जाऊ शकला की नाही?
हा.
जाऊ शकला. व्यवस्थित राहील. रोज त्याला एनर्जी देत राहा छान. असाच तो तुमचा मुलगा मुलगी असे छान राहणार, ऊर्जामय राहणार.
हो.
त्यांना हळूहळू छोटं छोटं मेडिटेशन शिकवा. हं.
हो.
खूप मस्त.
Thank you मॅडम, खूप खूप धन्यवाद.
आणि म्हणजे एका ग्रँडमास्टरच्या हातचं जेवण करतात. ओके, हे जास्त विशेष. त्या तुमच्याकडचं तुमच्या हातचं पाणी पितात, तुमच्या हातचं जेवण करतात, त्यामधून जी ऊर्जा जाते ना, तो खूप.
हो.
Thank you universe. बस त्या ब्रह्मांडाला धन्यवाद आहे, आहे शब्दच नाहीये.
Thank you universe. Thank you madam.
की मतिमंद बाळांवर, गतिमंद बरोबर ना, या बाळांवर अ, एका आईनी किती किती महिने झाले असतील मंजुळाताई तुम्हाला सुद्धा?
अ, ऊर्जेसोबत जोडून आता पाच महिने झाले.
पाच महिने.
जाने अ, अ, हो.
भाग्यश्री सोबतच आल्या, बरोबर ना?
हो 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 जानेवारीमध्ये.
भाग्यश्री एकाच बॅचच्या. तर एक जानेवारी ते आज चोवीस जानेवारी आहे, म्हणजे कुठेतरी पाच महिन्यामध्ये आपण आपलं आयुष्य केवढं स्थिर केलं आहे. आणि हे आयुष्य एवढं स्थिर होणं कोणत्याही गोळ्या, औषधी आणि कुठल्याही गोष्टींनी झालं नसतं.
खूप स्थिर केलंय.
जे फक्त आपल्या आतमधल्या शांततेने आपण आपली ऊर्जा आतमधून घेतली.
नाही.
ही ऊर्जा कुठं होती?
हो.
तुमच्याच आतमध्ये होती. स्वतःला शांत करण्याची, स्वतःला चिंतामुक्त करण्याची, पण तिचा आपण उपयोगच केला नाही. एवढ्या सगळ्या प्रश्नांमध्ये मी मंजुळाताई यांना स्पेशली विचारते, कारण तुम्ही जे अनुभव सांगता आहात त्यानुसार तुम्हाला कुठेही अंधश्रद्धा वाटली का?
हो मॅडम. नाही, म्हणून तर मी टिकून राहिले. पहिले पहिल्या डिग्रीचं आणि सेकंड डिग्रीचं सेशन होईपर्यंत मला एक धाकधूक असायची की नाही हे काहीतरी अ, वेगळं आहे, काहीतरी वेगळं आहे, पण काय वेगळं आहे ते कळत नव्हतं. अ, पण मग ते सेशन ऐकता ऐकता माझा पूर्ण विश्वास बसला की नाही, हे अंधश्रद्धा नाहीये.
ही अंधश्रद्धा नाही आहे.
आणि कुठंच असं हा
आध्यात्मिक ऊर्जा ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून कशी वापरावी हे प्रॉपर टेक्निक आहे.
आणि हो, आणि ते खूप सोप्या पद्धतीने तुम्ही आम्हाला हे केलंय मॅडम. कारण एवढं चार पाच महिन्यापर्यंतची जी प्रत्येक सेशन, प्रत्येक दिवसाचं सेशन म्हणजे खूप असं एकही सेशन असं नाही की त्याच्यातून काही घेण्यासारखं नाही. प्रत्येक सेशन काहीतरी वेगळं असं असायचं म्हणजे.
नक्कीच असंच आहे, कारण प्रत्येक सेशन तसंच बसवलेलं आहे मंजुळाताई, की तुमचा एकही दिवस वाया गेला नाही पाहिजे. तुम्ही जो इथं वेळ इन्व्हेस्ट करत आहात ना, खरी व्हॅल्यू त्या वेळेची आहे. तुम्ही जे शिक्षण घेता ते फ्रीमध्ये आहे, पण तुमचा जो वेळ आहे ना तो जास्त अनमोल आहे.
हो मॅडम.
आणि तुम्ही ज्या परिस्थितीतून सगळेजण एक स्वतःला पुढे नेण्यासाठी आलेले असता, बस मी फक्त ब्रह्मांडाला एवढ्यासाठी thank you मानते आणि एवढ्यासाठी मी तुमचे पण धन्यवाद एक्सेप्ट करते की त्यांनी तो गुण माझ्यामध्ये दिला, त्या सोप्या भाषेमध्ये, त्यामध्ये तर तुमच्या ते वेदनांपर्यंत पोहोचून तिथून त्या गोष्टीची हिलिंग करण्याचं टेक्निक मला दिलं.
हो,
हे मात्र माझ्यामध्ये नव्हतं, ते युनिव्हर्सने मला दिलं.
आणि खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचे पण, जे गुरु म्हणून तुम्ही आम्हाला लाभले याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
तुम्ही सगळेजण परिवार म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आलात. मला किती श्रीमंत केलाय तुम्ही, तुम्हाला नाही माहिती. मग जेव्हा मी अशी उभी राहते ना, तेव्हा मी सांगत असते हा माझा परिवार आहे. हजारो लोकांच्या परिवाराचा मी जेव्हा उल्लेख करते ना, तेव्हा माझं हृदय केवढा केवढा छान ओपन होतं ना, ते मला माहिती आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना thank you. आणि तुमचे अनुभव ऐकून खरंच अंतर्मनापासून तो आनंदाश्रू येत असतात की बऱ्याच वेळा ह्या सगळ्या गोष्टी आपण तेवढ्या डीपली शेअर करत नाही किंवा आपण कधी कधी विसर पडतो एखादी गोष्ट तुम्ही सांगता पण. खरंच म्हणून युनिव्हर्सला thank you, thank you, thank you.
हो मॅडम.
<laughs>
Thank you, thank you, thank you madam.
तर काय आज तुम्ही सांगितलं की माझा मुलगा जॉईन झालेला आहे जॉब करिता, तर हे तर खरंच खरंच ते ब्रह्मांडाने दिलेलं की बाबा मला निवडलं होतं, तुम्हाला निवडलं होतं, एवढंच आपण म्हणू शकतो.
हा, आणि मलाच कळत नाही हा व्हिडिओ कसं काय माझ्या समोर आला, पण ते काहीतरी ब्रह्मांडाचं काहीतरी नियोजन असेल.
नक्कीच ते ब्रह्मांडाचं नियोजन काहीतरी तुमच्या तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्याचं. आणि का आपण ही जी चिंता होती, हा जो अंतर्मनामध्ये असलेला ती भीती होती, त्यामुळे तो थायरॉइड त्या सगळ्या गोष्टी थांबून गेल्या होत्या. आणि माहितीये ते जे काही जमा झालं होतं आतमध्ये शरीरामध्ये, ते जो पीसीओडीचा त्रास होता तो सुद्धा ते हार्मोन्स इम्बॅलन्स झाले त्या थायरॉइडच्या त्या त्या त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी झाल्या. आपल्याला वाटलं की आहे आहे ना, असं वाटलं.
नाही, आ, खरंच मॅडम. आणि अ, स्वतःच स्वतःला कसं हील करतो ही गोष्ट तुम्ही शिकवली आम्हाला.
<laughs>
स्वतःचं शरीर स्वतःला हील करतो.
स्वतःचं शरीर स्वतःला हील करत असते. जेव्हा तुम्ही ध्यान करता, प्राणशक्तीचा स्तर शरीरामधला वाढवता. काय केलं आपण? सांगितल्याप्रमाणे मेडिटेशन केलं, हो की नाही? तो सोर्स वाढवला शरीरामधला, प्राण ऊर्जा प्राणशक्ती वाढवली.
हो.
कुठं बेबी झालं, कुठं असलेलं आतमधला निघून गेलाय, कुठं पीसीओडीचा त्रास थांबलाय, कुठं डोळ्यांचे चष्मे निघाले आहे, कुठे किडनी किडनीचा जे काही स्तर कमी झाला होता काम करण्याचा, जाण्यावर होत्या, त्या पुन्हा कार्यरत व्हायला लागल्या. किती त्या ब्रह्मांडाचे धन्यवाद माना, शब्द नाही.
हो मॅडम.
खूप धन्यवाद.
Thank you मॅडम. खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद. खरं तर मंजुळाताई तुम्हाला ऐकतच राहावंसं वाटते, कारण जेव्हा एखादी आई बोलते ना तेव्हा तिचे ते शब्द खूप वेगळे असतात. तिचा तो येणारा भाव आहे ना, तो अंतर्मनातून हृदयापासून आलेला असतो.
हो मॅडम. आणि मी पण तुम्हाला शब्द देते की मुल मी मुलांवर खरंच या दृष्टीने पण चांगलं काम करून आणि नंतर तुम्हाला छान एक वेगळा व्हिडिओ, त्यांच्या सोबतचा व्हिडिओ तुम्हाला देईल.
नक्कीच हे ब्रह्मांड तुम्हाला बघा ऊर्जा जाणवते आहे.
शूट करेल मॅडम. त्यांना
हे ब्रह्मांड तथास्तु म्हणते आहे, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ब्रह्मांड मदत करणार.
दो हो मॅडम. आणि तो विश्वास माझ्यामध्ये आलाय.
आता पुढचे काही आठ
तो विश्वास माझ्यामध्ये आलाय.
एक आठवडा आहे तुमच्याकडे आणि या पुढच्या आठवड्यामध्ये आपण ज्या हिलिंग टेक्निक शिकणार आहे ना, त्या हिलिंग टेक्निक मध्ये उरलेले जे काही प्रश्न आहेत अंतर्मनामध्ये ते सगळे निघून जाणार. माझा शब्द आहे तुम्हाला.
हो मॅडम. आणि मी तुम्हाला प्रश्न विचारले नाही, पण प्रत्यक्ष माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला मिळत गेलं प्रत्येक सेशन मध्ये. हे एक विशेष सांगेल मी तुम्हाला मी, कारण प्रश्न पडायचे पण तोंडापर्यंत यायचे, मी विचारायची नाही, पण दुसऱ्या सेशन मध्ये मला त्याचं उत्तर मिळून जायचं.
टेलिपॅथी केली का माझ्यावर? <laughs>
नाही नाही नाही, अं, म्हणजे कधी अनुभव ऐकले त्याच्यातून मिळायचं किंवा बाकीचे प्रश्न विचारायचे त्याच्यातून मिळून जायचं.
नक्की नक्कीच. आपण ऊर्जा स्वरूपात एकमेकांसोबत जोडलेलो असतो ना,
हो.
त्यामुळे तुमच्या मनामध्ये जो विचार होतो ते विशेष सेशन होतं किंवा त्या विषयावर बोलल्या जातं आपोआप. आणि अभ्यासक्रम विशेष असा आहे की जवळजवळ भरपूर प्रश्नांची उत्तरं मिळतील. शेवटी बघा, अं, परिपूर्णता आपण जो विचार करतो, प्रश्न तर किती आहेत आयुष्यामध्ये की नाही?
हो.
एका एका प्रश्नाचं उत्तर नाही, पण आपल्यामध्ये ती प्रगल्भता निर्माण होते की माझ्यासमोर कुठलाही प्रश्न येऊ दे, त्याचं उत्तर, त्याचं कारण मला शोधता येणार.
आणि सापडतं आपल्याला, आपण इच्छा केली की सापडतं.
इच्छा केली की सापड. आणि प्रत्येक ग्रँड मास्टरची बॅच ही वेगळी असते. तुमची बॅच त्यापेक्षा वेगळी, पुढची त्यापेक्षा वेगळी. त्यामध्ये कारण प्रत्येकाचे प्रश्न वेगळे आहे ना, की नाही? त्यानुसार त्या पद्धतीने तो अभ्यासक्रम सेट करावा लागतो.
हो हो.
काय सांगताल पुन्हा मंजुळा यांच्याबद्दल?
खूप छान अनुभव होता.
डायरेक्ट विचारते मी, डायरेक्टच विचारते कोणालाही, त्यामुळे सतर्क राहायचं.
हो. <laughs> खूप छान अनुभव होता. म्हणजे खरंच ह्याच्यामधून मोटिवेशन मिळण्यासारखं आहे की दोन्ही मुलं दिव्यांग असताना म्हणजे मनाची स्थिती ऑब्व्हियसली अपडाऊन सारखी होत असणार, पण त्यातून त्यांनी म्हणजे एक पाऊल पुढे टाकून इथे रेख तुमच्याकडे प्रवेश घेऊन रेकीला त्यातून एवढं म्हणजे अपग्रेडेशन केलेलं आहे थोडक्यात त्यांच्या लाईफचं. आधीच्या मंजुळा आणि आत्ताच्या खरंच खूप म्हणजे खूप फरक जाणवतोय. आणि त्यांच्यातली हिंमतची दाद द्यावी वाटते की म्हणजे आता त्या त्यांचा जो इश्यू होता त्याच्यावर त्या आनंदाने म्हणजे मात त्यांनी तरी केलेलीच आहे, पण ह्याच्याही पेक्षा पुढे त्यांना त्याच्यामध्ये नक्कीच यश मिळणार.
हो.
खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. खूप धन्यवाद. मंजुळाताईच्या बॅचचा आणखी कोण आहे? मंजुळाताईंच्याच सोबत आलेलं भाग्यश्री.
पूनम. हा.
पूनम आताच बोलले ना. भाग्यश्री, काय सांगताल मंजुळाताईंबद्दल? आठवतात का ह्या सुरुवातीच्या तुम्हाला?
हो हो, त्यांच्यामध्ये म्हणजे सुरुवातीला त्या अशा उदास असायच्या, म्हणजे त्यांना भीती असायची मनातून कसं आपण पुढे जाईल, पण ते झालं त्यांच्या. म्हणजे मला पण वाटायचं त्या आई आहे त्यांच्याकडून होणार ते शक्य, आणि त्या करतात पण तसं. खूप छान वाटतं मला पण त्यांच्यामुळे पण खूप, त्यांच्याकडून पण शिकण्यासारखं भरपूर आहे आपल्याकडे. त्या आई म्हणून किती घट्ट आहेत मनातून, किती स्ट्रॉंग आहेत त्या, कळतात समजतात. खूप छान वाटत.
बरोबर. खूप छान.
आणि त्यांचा आणखीन एक मॅडम, म्हणजे जेव्हा जेव्हा मी त्यांना आपल्या सेशनमध्ये बघितलंय त्यांचा चेहरा एवढा हसतमुख असतो आणि त्यांचं बोलताना ते स्माइलिंग करूनच त्या नेहमी बोलतात. त्याच्यामुळं बघणाऱ्या माणसाला असं नाही वाटत की असं काहीतरी त्या फेस करत असतील. हे खूप चांगला गुण आहे तुमच्यातला, म्हणजे खरंच.
दुःख लपवून जगण्याची ताकद म्हणतात याला.
<laughs>
<laughs> खूप सुंदर. येस, ऊर्जा सगळ्यांना मदत करत असते. Thank you, thank you, thank you all of you.
Thank you, thank you.
Anandi Anand.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.